बातम्या सविस्तर पाहूया. तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर येता येता जग मागे फिरत असल्याचं अलीकडेच पाहायला मिळालं. तरी अजूनही हमास इस्रायल युद्ध थांबलेलं नाही. रशिया युक्रेन युद्ध अधिक तीव्र होत आहे. अशात आणखी एका संघर्षाची ठिणगी पडण्याची भीती निर्माण झाली आहे आणि तीही आशिया खंडात. भारत पाकिस्तान जसे पारंपरिक शत्रू आहेत, तसेच आशियातले आणखी पारंपरिक शत्रू म्हणजे चीन आणि तैवान. तैवान चीनच्या मानानं कैक पटींनी लहान देश. अवाढव्य चीन समोर आजवर तैवाननं कणखरपणे आपलं अस्तित्व टिकवलंय. मात्र चीनच्या वाढत्या ताकदीची धास्ती या देशाला नेहमीच असते आणि म्हणूनच तैवान सध्या जोरदार युद्धाभ्यासही करतोय. पाहूया खरंच चीन तैवानवर आक्रमण करणार का आणि त्या आक्रमणाला सामोरं जाण्याची तैवानची क्षमता आहे का? चीनच्या शेजारी जोरदार युद्धाभ्यास, तैवानला भीती चीनी आक्रमणाची, दोन ड्रॅगनमध्ये युद्ध भडकणार. तैवान म्हणजे पूर्व आशियातील छोटंसं बेट राष्ट्र. कम्युनिस्ट चीनची स्थापना झाली तेव्हाच भांडवलवादी लोकशाही तैवानचीही स्थापना झाली. रिपब्लिक ऑफ चायना असं त्याचं अधिकृत नाव. मात्र चीननं त्याला कधीच मान्यता दिली नाही. अवाढव्य चीन समोर इवलंसं वाटणारं हे बेट राष्ट्र सध्या जोरदार युद्धाभ्यास करतंय. तैवानी सैन्य आणि तटरक्षक दलाकडून हा युद्धाभ्यास सुरू आहे. याचं मुख्य कारण आहे चीनी आक्रमणाची भीती. चीनी आक्रमणाला परतवून लावणं आणि आपल्या किनारी प्रदेशांचं संरक्षण करणं हा या युद्धाभ्यासाचा प्रमुख हेतू आहे. तैवानचे अध्यक्ष लाई चिंग-ते यांच्या निरीक्षणाखालीच हा युद्धाभ्यास पार पडतोय. त्यांनी या युद्धाभ्यासाचं महत्त्व अधोरेखित केलंय.
全体国军
जेव्हा आपल्या सैन्याची ताकद वाढते तेव्हा आपला देश, समाज आणि जनता सुरक्षित राहते आणि आपला देश सुरक्षित राहिला म्हणजेच इंडो पॅसिफिक परिसर सुरक्षित आणि स्थिर राहील.
लाई चिंग-ते यांची भीती अगदीच अनाठाई नाही. इंडो पॅसिफिक परिसरात आपलं अस्तित्व वाढवण्याचा चीनी मनसुबा लपून राहिलेला नाही. त्यासाठी या परिसरातील अनेक छोट्या छोट्या राष्ट्रांशी चीननं आजवर अनेक करार केलेले आहेत. तसंच चीनकडून अंडरसी केबल कापणं, रेती काढणं अशा कारवाया केल्या जात असल्याच्या तक्रारी तैवाननं कायम केल्या आहेत. अशा कारवायांद्वारे चीन तैवानवर दबाव आणू इच्छितो हेही स्पष्ट आहे. चीनी जहाजांचा विहारही अलीकडे वाढलाय. अशा तैवानला सतत चीनी आक्रमणाची भीती सतावत असते. त्यामुळे तैवाननं अमेरिका आणि इतर देशांच्या मदतीनं आपली संरक्षण सिद्धता वाढवली आहे. यावरही चीननं अनेकदा आक्षेप नोंदवलाय. सध्या तैवानच्या दक्षिण क्षेत्रात काऊशुंगमध्ये युद्धाभ्यास केला जातोय. आंतरराष्ट्रीय दहशतवाद्यांनी जर जहाजाचं अपहरण केलं तर ते कसं हाणून पाडायचं याचं प्रात्यक्षिक सादर करण्यात आलं. तटरक्षक दलाच्या नौकेवरून या दहशतवाद्यांशी कसं लढता येऊ शकतं याचं सादरीकरण करण्यात आलं. यावेळी हेलिकॉप्टर, मिडवॅक हेलिकॉप्टर अशा वाहनांचाही वापर करण्यात आला. तैवाननं नऊ जुलैपासून या वार्षिक युद्धाभ्यासाला सुरुवात केली आहे. हा युद्धाभ्यास दहा दिवस सुरू राहणार आहे. अलीकडेच तैवाननं त्यांच्या सैन्यात काही नव्या शस्त्रांचा समावेश केलाय. अमेरिकेकडून विकत घेतलेल्या नव्या अब्राम टँकचा समावेश करण्यात आलाय. त्यांचाही सराव याच युद्धाभ्यासादरम्यान केला जातोय. चीनकडून सातत्यानं तैवानला धमकीवजा इशारे दिले जातात. तैवानच्या जनतेला स्वतंत्र व्हायचंय आणि त्यांना त्यांचं स्वातंत्र्य अबाधित राखण्यास चीन मदत करेल असा कांगावा चीनकडून केला जातो.
चीनच्या तटरक्षक दलासह काही नौदलाच्या जहाजांकडून तैवानी जहाजांनाही अधूनमधून लक्ष्य करण्यात येतं. चीन कधीही कोणताही बहाणा करून तैवानवर आक्रमण करेल अशी भीती तैवाननं व्यक्त केली आहे.
तैवान सतत चीनी घुसखोरीचा सामना करत आलाय. मात्र आमचं तटरक्षक दल नेहमी कायदेशीर मार्गानं तैवानच्या जनतेचं आणि तैवानचं रक्षण करण्यास सक्षम आहे आणि देशाच्या रक्षणासाठी अग्रेसर आहे आणि आमचं सारं सैन्य देशाची सुरक्षा करण्यासाठी कायम मजबूत राहील.
दरम्यान तैवानी युद्धाभ्यासादरम्यान अमेरिकन राजदूतांची उपस्थितीही होती. तैवान हे चारी बाजूंनी समुद्रानं वेढलेलं आहे आणि त्याचा मोठा भाग चीनसमोर आहे. थोडक्यात चीनचं थेट आव्हान त्यांना आहे. त्यामुळे तैवानच्या तटरक्षक दलाला कायम डोळ्यात तेल घालून पहारा द्यावा लागतो, कारण एकोणीसशे एकोणपन्नास पासूनच या देशांचे संबंध बरेच तणावपूर्ण. एकूणच चीन आणि तैवानमधील संबंधांवर जागतिक राजकारणही अवलंबून आहे. अमेरिका, जपान यांच्यासह तैवानचे लष्करी आणि व्यापारी संबंध आहेत. तैवानवरील चीनी आक्रमणावर या मोठ्या देशांचंही लक्ष असेल, कारण इंडो पॅसिफिकमधील चीनी वर्चस्व या दोन्ही देशांना मान्य नाही. त्यामुळे दोन्ही देशांमधील संबंध बिघडले तर या परिसरातील शांतता बाधित होऊ शकते आणि त्याच दृष्टीनं तैवानचा सध्या युद्धाभ्यास सुरू आहे. Bureau report, N D T V Marathi.